नमस्कार, मी योगेश शेवतकर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम, राहणार मनबा. वाडेकर साहेब, जोगेकर साहेब, सॉरी जोगेकर साहेब आमच्या इथं पाणी पाहायला पाहण्याला आलेले आहे.
जोगेकर साहेब.
त्यांनी मला तीन साडेतीन इंचीचा एक पॉईंट दिलेला आहे आणि माझी एक विहीर चाळीस फूट झालेली आहे. खरंच जर पाणी पाहता येत असेल तर पाणी दाखवा, नाही तर दाखवू नका, शेतकऱ्याला फसवू नका. माझी चाळीस फूट विहीर ही कोरडी गेलेली आहे. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश जोगेकर, पाणी शोधक. आज मी आलेलो आहो. काय गाव आहे तुमचं नाव?
मनबा.
तुमचं नाव दादा?
योगेश अशोकराव शेवतकर.
योगेश अशोकरावजी शेवतकर. गावाचं नाव आहे मनबा, तालुका मान कारंजा, जिल्हा वाशिम.
मनबा, कारंजा, जिल्हा.
या ठिकाणी बोर पॉईंट शोधण्याकरता आलेला आहो. तर <clears throat> यांचा एक बोर पॉईंट शोधून झालेला आहे. तर यांची एक विहीर होती. विहिरीचा पॉईंट किती दिवस झाले हिला केलेले आहे?
बारा महिने.
बारा महिने झाले आहे. चाळीस फूट विहीर गेली आहे, पूर्ण पाषाण निघालेला आहे. या इकडे ती विहीर मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. हा विहिरीचा पॉईंट आहे किंवा नाही आहे. तर ही बघा, विहीर चाळीस पंचेचाळीस फूट झालेली आहे आणि खुली करण्याच्या याच्यामध्ये आहे दादा. आपण चेक करून पाहू आपण हिला खुली करण्यात काही अर्थ आहे का, पाण्याचा साठा आहे किंवा नाही आतमध्ये. ह्या पूर्ण पाषाण निघालेला आहे आणि पॉईंट देणाऱ्यांनी <laughs> गॅरंटी दिली होती ह्या पॉईंटची. दादानं म्हटलं होतं की तुम्ही जो अंदाज दिला बा त्या अंदाजानुसार पाणी लागलं नाही, आम्ही खोल खंदू का? तर ते काय म्हणत होता म्हणते,
नाही, तुम्ही करावंच लागते सत्तावीस चाळीस फूट.
तुम्हाला बा आतमध्ये करावंच लागते. म्हणजे त्या माणसाचे आज तीन लाख रुपये चालले गेलेले आहे. असं पाणी देणाऱ्यांनी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे की असं करू नका. तुम्हाला जर असं कसं असते, हातात naral फिरलं, limbachikali फिरली किंवा तारा फिरल्या लोखंडी, म्हणजे कोणी पानाडी होत नाही. याचा भरपूर मोठा अभ्यास असते. आणि शेवटी कसं आहे, कास्तकाराला आपण पॉईंट देतो, एक जिम्मेदारीचं काम आहे. कारण की तो माणूस, आपण तर काय दोन तीन हजार रुपये घेऊन चाललो जाऊ, पण त्या माणसाला तिथं बोरला कमीत कमी एक सव्वा लाख रुपये लागते, विहिरीला तीन लाख रुपये लागते, तीन साडेतीन लाख रुपये लागते. म्हणजे किती मोठा खर्च त्यांना होतो, याचा विचार सर्व पानाडी लोकांनी करायला पाहिजे. आणि आपल्याला आपल्यावर विश्वास असेल तरच पॉईंट दिला पाहिजे, अन्यथा विनाकारण कास्तकाराले फसवण्यात काही अर्थ नाही आहे. तर हा विहिरीचा पॉईंट आहे किंवा नाही आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. जर विहिरीचा पॉईंट असेल तर या तारा ज्या आहे, मी एकदम विहिरीच्या काठावर उभा आहे, तर इकडे आतमध्ये ओढेल. मी तारा घेऊन उभा आहो एकदम राऊंड शेपमध्ये. तारा कुठल्याच प्रकारची हालचाल करत नाही, याचा अर्थ हा विहिरीचा पॉईंट अजिबात नाही. म्हणजे इथं पाण्याचा साठाच नाही ह्या भागात. या साईडनं पाहू, या साईडनं होते का?
कुठल्याच प्रकारची हालचाल करत नाही. याचा अर्थ हा विहिरीचा पॉईंट अजिबात नाही. आणि एखादी लाईन सुद्धा गेली सुद्धा असेल याच्या खालून, पण ती किती खोलावर गेली आहे, आता सत्तर फुटावर गेली आहे का शंभर फुटावर गेली आहे. हे दादा काही विहीर एवढी काही खोल कोणीच करू शकत नाही सत्तर ऐंशी नव्वद फुटापर्यंत. तर हा विहिरीचा पॉईंट नाही. चला आता मी जो दादांना एक बोरचा पॉईंट दिलेला आहे तो बोरचा पॉईंट मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हा बोरचा पॉईंट मी फाईंड केलेला आहे. पूर्ण किती एकर वावर आहे आपला?
सहा एकर.
सहा एकर वावर पूर्ण या दिशाहून त्या दिशा दोन्ही दिशा चेक करून सन्या ज्या चांगल्या भरपूर लाईनी सापडल्या होत्या, परंतु ज्या स्ट्रॉंग आहे, ज्या मजबूत आहे, ज्या लोडेड आहे त्या लाईनी ही आहे एक पूर्व पश्चिम लाईन. ही बघा इथं पूर्व पश्चिम लाईन, आणि ही आली आहे एक उत्तर दक्षिण लाईन. इकडून या समोर ही आहे उत्तर दक्षिण लाईन. ह्या लाईनीचा येथे या ठिकाणी क्रॉस झाला आहे, दोन्ही लाईनी क्रॉस झाल्या आहे. त्याच्या मधामध्ये एक तिसरी लाईन सुद्धा सापडली. ही बघा तिसरी लाईन, आणि त्याच्याच साईडला एक मधातून गेलेली आहे. ही बघा ही चौथी लाईन. चार लाईनीचा अतिशय सुंदर असा हा पॉईंट आहे. जवळजवळ एक लाईन ही एक इंचच्या जवळपास आहे, परंतु मी पाऊणच इंच सांगतो. त्या हिशोबाने इथे तीन साडेतीन इंच पाणी लागावं, साडेतीन इंचच्या वर सुद्धा लागू शकते, याची काही गॅरंटी नाही, म्हणजे जास्तच लागेल, कमी लागणार नाही. तर मित्रांनो आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. ह्या अनेक जण व्हिडिओ पाहतात, झाडाचे व्हिडिओ पाहतात की ह्या झाडाखाली आपट्याच्या झाडाखाली बुवा चांगलं पाणी असते, पाच इंचच्या वर पाणी असते असं सांगतात सगळे लोक. मी पण सांगतो आणि ती गोष्ट खरी पण आहे. पण प्रश्न कुठं आहे, या दादांनी तो व्हिडिओ पाहून सन्या, अनेक व्हिडिओ पाहून सन्या एक पॉईंट काढलेला आहे, तो पॉईंट मी तुम्हाला दाखवणार आहे. हा आहे ना तो पॉईंट
हो.
कुठल्या ह्या ठिकाणी आला का इथे?
हो. हं.
हा इथे पॉईंट आहे, पॉईंट दाखवता. आता या पॉईंटच्या आपण थोडंसं फिरणारा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हे क्रॉसमध्ये आहे किंवा नाही आहे. तर ही लाईन पूर्ण आउट गेली आहे, बाहेर गेली आहे. ह्या दादाचा पॉईंट आहे इथे आणि ही लाईन गेली आहे थोडंसं दोन तीन फुटाहून इकडे. आता ही झाली पूर्व पश्चिम. आता उत्तर दक्षिण आहे किंवा नाही आहे ते पाहू. पूर्व पश्चिम चालल्यावर ते आपल्याला समजेल. इकडून समोरून पॉईंटच्या थोडं दोन तीन फुटाहून मी चालत आहे. ही बघा मित्रांनो, ही लाईन गेली आहे इथून, ही लाईन आणि ही लाईन याचा क्रॉस पाहिजे होता ह्या बोरीच्या बुडाखाली. हे बोरीचं झाड आहे, म्हणजे हिशोबानं नियमानं इथं पाहिजे. पण ह्या दादांनी याचा पॉईंट काढला इथं, इथं अजिबात क्रॉस नाही आहे. त्याच्यामुळे ह्या जर केला असता या दादांनी तर इथं निश्चितच यांना पाणी लागलं नसतं. लागलं असतं पण थोडंफार लागलं असतं, म्हणजे जो आपल्याला आवश्यक पाणी आहे ते लागलं नसतं. तर मित्रांनो, असं तुम्ही करू नका. जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल स्वतःवर, स्वतःचा अनुभव चांगला असेल तुमचा, परफेक्शन जर तुमचं योग्य असेल तरच तुम्ही स्वतः करू शकता, अन्यथा फार मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. हे झाड झाड दाखवा, हे झाड अतिशय चांगलं आहे. या झाडावरच आपण एक लाईन दिली आहे. तुम्हाला म्हटलेलं होतं मी व्हिडिओमध्ये की या झाडावरची एक लाईन जर हे झाड शेतामध्ये असेल तर एका लाईनीवर आपण पॉईंट देतो. पूर्व पश्चिम जी लाईन आहे ही पूर्व पश्चिम लाईन या झाडापासून त्या पॉईंटवर गेली आहे, तिथेच आपण पॉईंट फिक्स केलेला आहे. आणि एक हे आपाट्याचं झाड आपल्या इकडे विदर्भात याला भोश्याचं झाड म्हणते, सोन्याचे झाड म्हणते, आणि पश्चिम महाराष्ट्र तिकडे जो मराठवाडा भाग आहे त्याला आपाट्याचं झाड म्हणून ओळखले जाते.
झाडाचं नाव.
तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेलची बटन दाबा. असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.